नमस्कार, श्रावणबाळ आणि संजय गांधी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. जर आपल्याला पैसे मिळाले असेल किंवा अजूनही पैसे मिळायचे असतील, या दोन्ही लोकांसाठी हा व्हिडिओ पाहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मित्रांनो, संजय गांधी आणि श्रावणबाळ ही योजना अशी आहे ज्याच्या माध्यमातून महाराष्ट्र स्टेटने आपल्याला प्रति महिन्याला पंधराशे रुपये देऊ केलेले आहेत. म्हणजेच प्रत्येक व्यक्तीला पंधराशे रुपये महिन्याला मिळत आहेत. त्यानंतर या योजनेमध्ये गव्हर्नमेंट अनेकदा वेळोवेळी बदल करत राहतात, नवनवीन जी आर आणतात, नवनवीन गोष्टींचा उल्लेख करतात, नवनवीन गोष्टी ॲड करतात किंवा रिमूव्ह करतात. तर याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. बऱ्याच नवनवीन गोष्टींचा बदल झालेला आहे ज्या आपल्यापर्यंत पोहोचत नाही, कारण ही योजना एवढी पॉप्युलर नाही किंवा याविषयीचे महत्त्वाचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे आत्ता सध्याला लाडकी बहीण योजना याविषयीचेच अपडेट व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. त्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जेना जाणून घेणार आहोत की श्रावणबाळ आणि संजय गांधी या योजनेमध्ये कोणता बदल केलेला आहे. तर मित्रांनो, संजय गांधी आणि श्रावणबाळ या योजनेमध्ये महत्त्वाचा बदल हा केलेला आहे की सुरुवातीला आपल्याला आपल्या बँक खात्यामध्ये जे काही आपलं अकाउंट असेल त्यामध्ये पैसे मिळायचे, परंतु आता यापुढे ते पैसे तुम्हाला डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या खात्यामध्ये मिळणार आहेत. जर या आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल आणि तुम्हाला माहिती लक्षात आली असेल तर हा व्हिडिओ बघण्याची तुम्हाला आवश्यकता नाही, परंतु जर तुम्हाला माहिती लक्षात आली नसेल तर तुम्ही पुनश्च हा व्हिडिओ बघू शकता. तर डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या खात्यामध्ये तुम्हाला पैसे तुमचे मिळणार आहेत. डी बी टीचा अर्थ असा होतो की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट जी काही रक्कम आहे, जी काही बेनिफिट आहे, जो काही लाभ आहे, तर तो लाभार्थीच्या खात्यामध्ये थेट ट्रान्सफर करे, हस्तांतरित करणे म्हणजेच डी बी टी प्रणाली होय. जर तुमच्याकडे अनेक खाते असतील आणि त्यापैकी कुठल्याही खात्याला डी बी टी ॲक्टिवेट नसेल तर ते तुमचे कोणतेही अकाउंट कामाचे नाही, कारण त्यामध्ये तुम्हाला पैसे येणार नाही. आणि तुमच्याकडे एकच खाते असेल आणि त्यामध्ये डी बी टी ॲक्टिवेट असेल तरी पण तुम्हाला एकाच खात्यामध्ये यापुढे पैसे येणार आहे. एकदा डी बी टी केलं की तुम्हाला वारंवार डी बी टी करण्याची आवश्यकता नाही. महत्त्वाची गोष्ट ही आहे की ज्या खात्यामध्ये तुम्हाला सरकारचे इतर पैसे येतात त्याच खात्यामध्ये तुम्हाला पैसे मिळणार आहे. जसे की शेतकऱ्यांना शेतीचे पैसे, स्टुडंटला एन एस पी आणि महा डी बी टी या स्कॉलरशिपचे पैसे, महिलांना गॅसचे पैसे ज्या खात्यामध्ये येतात त्याच खात्यामध्ये तुम्हाला हे पंधराशे रुपये मिळणार आहे. महत्त्वाची गोष्ट ही आहे की एखाद्या महिलेकडे जर श्रावणबाळ योजना किंवा संजय गांधी निराधार योजना असेल आणि त्यांनी जर लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी फॉर्म भरला असेल तर तो फॉर्म आता रिजेक्ट केला जाणार आहे. होय, जर तुम्ही लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी फॉर्म भरला असेल तर तुमचा फॉर्म हा रिजेक्ट केला जाणार आहे. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट ही आहे, जर तुम्हाला अजूनही जानेवारी महिन्याचे पैसे मिळाले नसतील तर दोन दिवस वाट पहा, तुमच्या पैशांवरती प्रक्रिया चालू आहे. तुम्हाला दोन दिवसामध्ये निश्चित पैसे मिळेल. पुढील दोन दिवसामध्ये तुम्ही जो जेव्हा आता हा व्हिडिओ बघत आहात या पुढील दोन दिवसामध्ये तुम्हाला निश्चित पैसे मिळेल.
त्यानंतर महत्त्वाची गोष्ट ही आहे की पोस्टाचे खाते चालेल का, अशी अनेक लोकांनी कमांड केलेली आहे, कमेंट केलेली आहे की पोस्टाचे खाते चालेल का? तर होय, पोस्टाचे खाते चालू शकेल, परंतु जर तुमच्याकडे इतर अकाउंट काढण्याचं ऑप्शन असेल तर तुम्ही पोस्टाचे खाते काढू नका. मी आधी देखील सूचना दिलेली आहे की पोस्टाचे खाते काढणं काहीही गरजेचं नाही, कारण पोस्टाच्या खात्याचं सर्व्हर म्हणजे पोस्ट जी बँक आहे त्यांचं सर्व्हर अनेकदा डाऊन असते, त्यामुळे तुम्हाला जर दुसरी बँक अवेलेबल असेल तर तुम्ही पोस्टाच्या खात्याच्या मागे पडू नका. ठीक आहे. अनेक जिल्ह्यांच्या लोकांची कमेंट आलेली आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये पैसे मिळाले परंतु आम्हाला मिळाले नाही. तर होऊ शकतं तुमचं डी बी टी ॲक्टिवेट नसेल किंवा तुमच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत रक्कम जमा झाली नाही, याचा अर्थ तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये काहीतरी इश्यू असू शकतो. सहसा बँकेच्या अकाउंटमध्ये इश्यू होत नाही, तर डी बी टी अनॲक्टिवेट असल्यामुळे हा प्रॉब्लेम येऊ शकतो. बऱ्याचदा तुम्ही डी बी टी ॲक्टिवेट करायला जाता परंतु बँकचे जे कर्मचारी आहेत तर ते योग्य प्रकारे काम करत नाही, त्यामुळे त्यांच्याकडून अर्धवट काम केल्यामुळे ती प्रक्रिया पूर्ण होत नाही. बऱ्याचदा गैरसमज होतो किंवा त्यांना अशिक्षित असल्यामुळे, त्यांच्याकडे योग्य ते नॉलेज नसल्यामुळे, गावाच्या ठिकाणी असल्यामुळे असे प्रॉब्लेम्स आपल्याला बघायला मिळतात. यावरती उपाय म्हणून तुम्ही पुनश्च एकदा तुमच्या बँकेमध्ये जाऊन बँक मॅनेजरशी चर्चा करा आणि त्यानंतरच निश्चित करा की आपलं डी बी टी ॲक्टिवेट आहे की नाही. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट ही आहे की बऱ्याच लोकांना अजूनही पैसे मिळाले नाही. मी आधीच सांगितलेलं आहे की जर तुम्हाला अजूनही पैसे मिळाले नाही तर पुढील दोन दिवसामध्ये तुमचे पैसे निश्चित मिळेल. सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की जर तुम्ही अजूनपर्यंत देखील डी बी टी केलं नसेल, ज्या व्यक्तींनी अजूनही डी बी टी केलं नसेल तर त्यांनी एकतीस मार्चच्या आत डी बी टी करणं बंधनकारक आहे. जर तुम्ही अजूनही डी बी टी केलं नसेल तर एकतीस मार्चच्या आत डी बी टी करणं बंधनकारक आहे. तर ही होती आजची महत्त्वाची माहिती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा एका नव्या माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार.